ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सदलगा तालुका चिकोडी येथे गॅस सिलेंडर गळती होऊन स्फोट झाला. एकाचा त्यामध्ये मृत्यू झालाय. एकाची प्रकृती चिंताजनक व दोन लहान मुली जखमी झाल्या आहेत. बांधकाम कामासाठी आलेल्या नांदेड महाराष्ट्र येथील सूर्यकांत शेळके वय 55 यांचा दुर्दैवी मृत्यू झाला व यांच्यासोबत एक कामगार होता, तोही गंभीर जखमी झाल्याने चिकोडी येथे उपचारासाठी पाठवण्यात आलं. गॅसची पाईप कट झाल्याने गॅस गळती झाली व आज पहाटे 4:30 वाजता विद्युत लाईट लावत असताना स्फोट झाला. स्फोटाच्या तीव्रतेने आजूबाजूच्या भिंतींना तडे गेले. घराचा दरवाजा 15 ते 20 फुटापर्यंत उडून गेला. घरालगत असलेल्या घरातील दोन मुलींच्या पायावर भिंत पडून जखमी झाल्या आहेत. उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. घटनास्थळी सदलगा पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिली.